आणि आता Uday Samant रवींद्र चव्हाणांच्या भेटीला गेलेले आहेत. Uday Samant हे शिंदे सेनेचे मंत्री आहेत आणि आता ते Ravindra Chavan यांची भेट घेणार आहेत. Ravindra Chavan हे भाजपचे प्रदेशाध्यक्ष असून आपण बघतोय की आता Uday Samant आणि रवींद्र चव्हाणांची भेट होणार आहे. यावेळेस एक महत्त्वाची घडामोड आपण बघतोय. भाजप आणि शिंदे सेनेमध्ये आता निवडणुकांच्या आधीच वादाला सुरुवात झाली असं म्हणता येईल, कारण आपण बघतोय कॅबिनेटच्या बैठकीला मंत्री जे आहेत शिंदे गटाचे ते गेले नव्हते आणि त्यानंतर आता आपण बघतोय की घडामोडी या वेगवान झालेल्या आहेत. सगळ्या नाराज मंत्र्यांनी देवेंद्र फडणवीसांची यावेळेस भेट घेतली, चर्चा केली आणि देवेंद्र फडणवीसांनी देखील इथं नाराजी व्यक्त केलेली आहे. या मंत्र्यांवर Devendra Fadnavis देखील नाराज होते आणि त्यानंतर Uday Samant हे रवींद्र चव्हाणांच्या भेटीला आता गेलेले आहेत. सूरज मसूरकर आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत यावेळेस थेट जोडले गेलेले आहेत. सूरज, आपण बघतोय राज्यातल्या राजकीय घडामोडी ज्या आहेत त्या वेगवान होत आहेत. Uday Samant आणि रवींद्र चव्हाणांची भेट नेमकी कशासाठी?
स्नेहिल, जो आता डोंबिवलीमध्ये आज पक्षप्रवेश झाला त्या एकाच पक्षप्रवेशावरनं हे सर्व जो प्रकार आहे तो आज घडलेला आहे. काही शिवसेनेच्या मंत्र्यांनी थेट कॅबिनेट बैठकीवरतीच बहिष्कार घातला आणि त्यामुळे हे सर्व मंत्री जे होते ते नाराज होते आणि त्यानंतर कॅबिनेट बैठकीनंतर हे सर्व शिवसेनेचे मंत्री जे आहेत ते मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेले आणि त्यानंतर त्यांनी हे सर्व कैफियत जी आहे ती मुख्यमंत्र्यांसमोर मांडली की हे जे काही पक्षप्रवेश होत आहेत ते थांबवले गेले पाहिजेत. मात्र मुख्यमंत्र्यांनीच शिवसेनेच्या मंत्र्यांचेच कान टोचले असंच म्हणावं लागेल स्नेहिल, कारण त्यांनी थेट मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की Ulhasnagar मध्ये सुरुवात जी आहे ते तुम्ही केली, तुम्ही केलं तर चालतं, भाजपने केलं तर चालत नाही का, हे असं चालणार नाही. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्र्यांनी सर्वच मंत्र्यांना सांगितलेलं आहे की इथून पुढे आता कोणालाही तुम्ही पक्षप्रवेश देऊ नका, इथून पुढे हे सर्व गोष्टी बंद करा. मात्र ही तुम्ही जी भूमिका मांडलेली आहे ती पूर्णपणे चुकीची आहे, कारण Ulhasnagar मध्ये सुरुवात जी आहे ती तुम्ही केलेली आहे असं, आणि जर का तुम्ही सुरुवात केली आणि आम्ही केलं तर असं चालणार नाही का, हे सर्व झालेलं आहे. आणि त्यानंतर आता सगळ्यात मोठी घडामोड म्हणावी लागेल, Uday Samant जे आहेत ते कॅबिनेट बैठकीला आलेले नव्हते, ते ठाण्यामध्येच होते आणि त्यानंतर हे Uday Samant जे आहेत ते आता Ravindra Chavan यांच्या भेटीला गेलेले आहेत. या सर्व घडामोडीनंतर Uday Samant जे आहेत ते Ravindra Chavan यांच्या भेटीला गेलेले आहेत आणि आता 2 दिवसांमध्ये समन्वय समितीची देखील बैठक होऊ शकते. त्या बैठकीचं नेतृत्व कदाचित मुख्यमंत्री Devendra Fadnavis च करू शकतात. या सर्व घडामोडीनंतर आता जे Uday Samant जे आहेत ते आता काही महत्त्वाचे विषय, काही महत्त्वाचे मुद्दे घेऊन जे आहेत ते Ravindra Chavan यांच्या भेटीला गेलेले आहेत. निश्चितपणे या सर्व घडामोडीनंतर आता Uday Samant जे आहेत ते याच घडामोडींवरती Ravindra Chavan यांच्याशी चर्चा करणार आहेत की हे सर्व जे काही पक्षप्रवेश होत आहेत ते याने एक.
बिलकुल, आणि त्यानंतर मात्र हा वाद शमतो का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं राहणार आहे. सूरज, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. या संदर्भातले सगळे ताजे अपडेट वेळोवेळी आपल्याकडून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद.